हिरवं जग या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण मुरुडशेंग या वनस्पतीची माहिती घेणार आहोत. ही एक उपयुक्त औषधी वनस्पती आहे. तिचे शास्त्रीय नाव हेलिकेट्रिस आयझोरा आहे. तिला केवण असेही म्हणतात. भारत, चीन, सौदी अरेबिया आणि ऑस्ट्रेलिया इत्यादी देशात मुरुडशेंगेची झुडपे आढळून येतात. अनेक ठिकाणी इतर वृक्षाच्या खाली वाढलेली दिसते. त्याच्या दाट जाळ्या असतात. भारतात सर्वत्र आढळते. मुरुडशेंगेची उंची 5 ते 8 मीटर उंच वाढते. तिच्या कोवळ्या भागावर लव असते, तर जुनी खोडाची साळ करडी असते. पाने साधी, एकाआड एक दतूर असून वरच्या बाजूस खरखरीत तर खालच्या बाजूस लवदार असतात. मुरुडशेंग वनस्पतीची एक छोटीशी कविता. रानातल्या वाटेवर उभे हे झाड, नावाप्रमाणे त्याचे रूप थोडे आड. हिरव्यागार पानातून डोकावते शेंग, जणू काही घातली निसर्गाची पेंग. नाही सरळ रेषा, नाही साधा आकार, पिळवटलेल्या वेली जणू हा हुंकार. मुरुडशेंग नाव त्याचे, वळणावळणाचे नाते, पोटाच्या विकारावर जणू अमृत हे खास. वनऔषधीचा राजा हा वनराईचा श्वास, विचित्र जरी आकार तरी गुणवत्ता आहे थोर. निसर्गाच्या या किमयेचा चढतो मनावर जोर. त्याची फुले लालभडक व द्विलिंगी असतात. 2 ते 6 अशा झुपक्यात किंवा एकाआड एक ऑगस्ट ते डिसेंबर महिन्यात येतात. बीजपुंज पेल्यासारखा असतो. पुंकेसरचा दांडा जायकंधराच्या तळ्यात जुळलेला असतो. त्यावर ऊर्ध्वग अंडाशय असतो. फुलातील पाने अंडाचे मलसुंगी म्हणजे सुतळीच्या पीळ दिल्याप्रमाणे वळलेले असतात आणि त्याचे एक शूक फळ बनते. फळ 5 ते 6 सेंटीमीटर लांब, हिरवे व गोलाकार असते. पिकल्यावर अंडपे सरळ होतात. फळ तडकून बिया बाहेर पडतात. बिया अनेक लहान असतात. मुरुडशेंगेचे अनेक औषधी उपयोग आहेत. या वनस्पतीला प्रति अँटीऑक्सिडंट, प्रतिरोगकारी, सूक्ष्मजीवविरोधी गुणधर्म आणि मधुमेहावर गुणकारी असल्याचे आढळते. सुके फळे पोटाच्या तक्रारीवर गुणकारी असतात. मुरुडशेंगा पौष्टिक असून त्यात कर्बोदके, प्रथिने, तंतुमय पदार्थ, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह इत्यादी उत्तम स्रोत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.